ही आहे आमची मणी माऊ. खूप दिवसापासून पोरांची इच्छा होती की घरामध्ये एक मांजर आणावी. पप्पाला खूप वेळा म्हणजे पण पप्पांनी कधी काय लक्ष दिलं नाही. मग मामा घेऊन आले एक मांजर. 2-3 दिवस झाले तिला आणलेली, पण पोरांना असं वाटतं की ती आमच्यासोबत खेळतच नाही, तिने आमच्यासोबत खेळावं, पण ना ती तसा पाहिजे काय रिस्पॉन्स देत नव्हती. मग म्हटलं चला आपण जरा तिला खेळवण्याचा प्रयत्न करू. आपण ट्राय केलं तर नक्कीच ती खेळेल आपल्यासोबत, जर तिच्यासोबत आपण खेळलो तर. मग थोडासा मी ट्राय केलं, बाबा एक दोरा घेऊन तिला असं खेळवण्याचा प्रयत्न केला. ती खेळत होती, पण ती पण कशी जरा नवीन असल्यामुळं जरा थोडीशी घाबरत होती. काही वाजले की ती नुसती इकडं तिकडं इकडं तिकडं बघत होती. तरी पण आम्ही तिला खेळवण्याचा खूप प्रयत्न केला. खेळत होती ती, रिस्पॉन्स देत नव्हती. थोडाफार खेळायची, इकडं तिकडं बघायची, खेळायची की पळण्याचा प्रयत्न करायची ती. पण पोरांना म्हणायची नाही मम्मा आणखी थोडा वेळ खेळव, आणखी थोडा वेळ खेळव. मग जरासं असं वाटलं की ती जरा थकल्यागत झाली आहे, म्हणून ती सारखं आतमध्ये जात होती. मग थोडंसं तिला खेळवलं. जसं तिला एकदा दोरा पकडला की ती काय सोडत नव्हती. पण भीती पण वाटत होती ना की बाबा तिचे दातं वगैरे पडतात काय दाताला अडकून, म्हणून आम्ही काय जास्त ओढाओढ.